भीषण युद्धाला प्रारंभ झाला. लाखो सैनिकांचे, रथी महारथींचे, महायोद्ध्यांचे बळी ही समरभूमी घेत होती. शरीरावरील घावांपेक्षा मनावरील घाव अधिक गहिरे होत होते. घाव दुर्योधनाच्या अपमानास्पद शब्दांचे, वर्तनाचे, आप्तांच्या, पौत्र प्रपौत्रांच्या मृत्यूच्या वार्तांचे. युद्धाच्या दहाव्या दिवशी मी अर्जुनाकडून ही शरपंजरी स्वीकारली. पुढे आठ दिवस चाललेल्या युद्धानं मात्र नैतिकतेचे, धर्माचे सगळे सगळे नियम, बंधनं मोडून टाकले होते. युद्धाच्या तेराव्या दिवशी द्रोण रचित चक्रव्यूह भेदताना arjun पुत्र, माझा प्रपौत्र अभिमन्यू, त्याची हत्या केली. हो, अधर्मानं केलेली हत्याच. कर्ण, दुर्योधन, दुःशासन, अश्वत्थामा यासारख्या महायोद्ध्यांनी एकत्रित त्या निशस्त्र बालकावर चहूबाजूंनी हल्ला केला. रथाचं चाक उचलून अभिमन्यू निकरान लढत राहिला शेवटच्या श्वासापर्यंत. त्यानंतर सुरू झालेल्या क्रूर युद्धानं तर अनैतिकतेच्या, अधर्माच्या परिसीमा ओलांडल्या. द्रोण, जयद्रथ यांचा वध, निशस्त्र कर्णाचा अर्जुनानं केलेला वध, भीमानं दुःशासनाची छाती फोडली, चिरली आणि ते रक्त. गदायुद्धात भीमानं दुर्योधनाला केलेला जांघेखालचा प्रहार. त्याच रात्री द्रोणपुत्र अश्वत्थामानं पाच निद्रिस्त पांडवपुत्रांची मस्तकं छाटली. द्रुपद पुत्र धृष्टद्युम्नाला पशुवत ओरबाडून मारलं आणि अभिमन्यू पत्नी उत्तरेच्या गर्भातील बालकावर अश्वत्थामानं ब्रह्मास्त्र सोडलं. सर्व सर्व अमानुष. आणि अखेर दुर्योधनाच्या अंतानं या अधर्मी धर्मयुद्धाचा शेवट झाला. हे कुरुक्षेत्र, ही युद्धभूमी आता शांत झाली. रथांचे, शस्त्रांचे आवाज किंकाळ्या थांबल्या आहेत. उरल्या आहेत त्या केवळ संपलेल्या युद्धाच्या विखुरलेल्या खुणा. गळून पडलेली शस्त्रास्त्र, विस्कटलेले मुकुट, निखळलेली चाकं, तुटलेले रथ आणि त्यात अडकलेली वस्त्रांची लक्तर. साधी रेशमी भरजरी वस्त्र, पण रक्तानं माखलेली. रक्तामासाच्या या चिखलात विधवांचे विलाप, कोलेकुई कुत्र्यांची विवळणी ऐकू येत होती.
आणि आता आता ओळखीचे पायरव सुद्धा ऐकू येणं कमी झालंय. आणि या सगळ्या गराड्यात मी असा स्थानबद्ध शरपंजरीवर जखडलेला. मी मी हस्तिनापूर नरेश पिता महाराज शंतनू आणि माता गंगा यांचा आठवा आणि एकमेव जिवंत राहिलेला पुत्र भीष्म.